ओके, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा. आता मी Learn with Bhagwatमध्ये नाही म्हणणार, कारण आपण आपल्या क्लासेसचं जे नाव आहे ते चेंज केलेलं आहे. आपण ठेवलेलं आहे ध्येय कोचिंग क्लासेस. ठीक आहे, यानंतर जर तुम्हाला सर्च करायचं तर तुम्ही काय सर्च करणार, dhey coaching classes. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहेत जो 7चा सिलेबस असतो, 7चा स्टेट बोर्डचा, त्याच्यामध्ये आपण सेमी इंग्लिशचा जो सिलेबस आहे तो बघणार आहेत. ठीक आहे, आणि आजचा जो प्रॅक्टिस सेट आहे तो आहे प्रॅक्टिस सेट 8, जो की आहे 7 स्टँडर्डमधील मॅथमॅटिक्सच्या बुक्समधील दुसऱ्या चॅप्टरमधील प्रॅक्टिस सेट. ठीक आहे, चॅप्टरचं नाव आहे multiplication and division of integers. ठीक आहे मित्रांनो, अतिशय सोपा चॅप्टर आहे बघा. ठीक आहे, चला आपण करूया. बघा आता यामध्ये बघा, सर्वात अगोदर आपल्याला फक्त मल्टिप्लाय करायचे आहेत. आणि आता काही बेसिक विद्यार्थी असतील की ज्यांना माहीत नसेल नेमका मायनस मायनस काय होत असतो, प्लस प्लस काय होत असतो, ठीक आहे, प्लस मायनस काय होत असतो, त्यांच्याकरता फक्त एक बेसिक मी इथं लिहितो. बघा, याची आपल्याला गरज पडणार, आपण जेव्हा हे उदाहरणं करू तेव्हा आपल्याला काय होईल, त्याची गरज पडणार. ठीक आहे, त्यामुळे बघा, जर मला करायचं, मला जर मायनस मायनस दोघांचं जर मला मल्टिप्लाय करायचा तर माझा आन्सर येणार प्लस, माझा आन्सर प्लसमध्ये येणार, पॉझिटिव्हमध्ये येणार. ठीक आहे, आणि त्यानंतर जर मला प्लस मल्टिप्लाय प्लस या दोघांचं जर मला मल्टिप्लाय करावं लागणार तर माझा आन्सर कशामध्ये येणार, ते येणार प्लसमध्ये. ओके, आणि त्यानंतर जर मला मायनस मल्टिप्लाय प्लस याचा जर मला मल्टिप्लाय करायचा तर मायनस प्लस याचा आन्सर येणार मायनसमध्ये. आणि आता सेम टू सेम याला जर तुम्ही उलटं केलं तरी तुमचा आन्सर कशामध्ये येणार, मायनसमध्येच. जसं की समजा प्लस मल्टिप्लाय मायनस जर मी केला तर माझा आन्सर कशामध्ये येणार, मायनसमध्ये. ठीक आहे, अतिशय सिंपल गोष्ट मित्रांनो. चला आता आपण अप्लाय करूया. ओके, चला बघा, आता इथं बघा, इथं तुम्हाला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे बघा, -5 मल्टिप्लाय -7. ओके, आता तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे, मायनस मायनस प्लस म्हणजे आन्सर, आपलं जे आन्सर येणार ते कशामध्ये येणार, प्लसमध्ये येणार. ओके, तर बघा आता मग 5 7 जा 7 5 जा किती होतात, 35. सिंपल. मग आन्सर लिहिताना तुम्ही काय लिहिणार, आन्सर लिहिताना तुम्ही लिहिणार 35. आणि तुम्हाला माहिती आहे मायनस मायनस काय होत असतो, पॉझिटिव्ह. आणि तो पॉझिटिव्ह जो होतो तो आपण इथं नाही लिहिला तरी चालतो. आणि त्यानंतर बघा आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. यामध्ये इथं बघा फक्त एकच डिजिट तुम्हाला काय दिलेला आहे, मायनस दिलेला आहे. एक डिजिट तुम्हाला काय दिलेला आहे, मायनस दिलेला आहे. ओके ना, ठीक आहे. म्हणून बघा 9 6 जा 54, इथं काय होणार तुमचा 9 6 जा 54 हा होणार. परंतु बघा तुम्हाला इथं दिलेले एक डिजिट काय आहे, मायनस, एक काय प्लस. ओके, मग मायनस प्लस काय होत असतो आपण बघितलेलं आहे, मायनस प्लस काय होत असतो, मायनस. ठीक आहे, म्हणून ह्या संख्येसमोर आपलं चिन्ह येईल मायनस. ओके, आणि सिम्पल ओळखायचं झालं तर बघा, तुम्हाला दोन डिजिटमध्ये जर एकाला मायनस दिलेला आहे तर तुमचा हा मायनस येणारच. ठीक आहे, कुठलाही असो, 9ला मायनस असो किंवा 6ला मायनस असो, तुमचा आन्सर मायनस येणारच. फक्त आपण जेव्हा ॲडिशन करतो त्यामध्ये असं होत नाही, पण जेव्हा आपण मल्टिप्लाय करतो तेव्हा मल्टिप्लाय करणे खूप सोपे आहे. यामध्ये बघा, आता नेक्स्ट बघूया आपण थर्ड नंबर एक्झाम्पल आपण बघूया. इथं बघा, इथं पण बघा, एका डिजिटला काय दिलेलं आहे तुम्हाला, एका संख्येला काय दिलेलं आहे, मायनस दिलेला आहे. त्यामुळे बघा 9 4 जा 36, 9 4 जा 36 आणि एका संख्येला मायनस, त्यामुळे आपला आन्सर पण काय येईल, मायनस. आणि तसं पण बघा, ही संख्या जी येते प्लसमध्ये, प्लस मायनस काय होत असतो, मायनस, त्यामुळे आपला आन्सर आलेला आहे मायनसमध्ये, राईट. ओके, पुढे जाऊया. आता इथं बघा, इथं पण एक संख्या दिलेली आहे मायनसमध्ये, म्हणून आता बघा 8 मल्टिप्लाय 7, 8 मल्टिप्लाय 7. आता 8 7 जा 56, 8 7 जा 56, एक संख्या मायनस, आन्सर येईल मायनस, किंवा प्लस मायनस मायनस होत असतो. बघा प्लस मायनस मायनस आन्सर, तर आलेलं आहे आपलं मायनस आन्सर. इथपर्यंत क्लिअर. ओके, सो आता बघूया आपण next. So next is minus आणि मायनस, आन्सर आपलं प्लसमध्ये येणार. करायचा मल्टिप्लाय, 124 1 जा 124. This is our answer. Okay, so next is minus 12 multiply minus 7. So minus minus is plus. So 12 7 जा 84. How much? 84. So minus minus is plus. So we can write here like that. Okay. So next example is minus 63 multiply 7, and both are negative. So our answer is positive. So आता आपण काय करूया, मल्टिप्लाय करूया. बघा 7 3 जा 21 चा 1 आपला इथे 2 कॅरी आलेला आहे. बघ 7 6 जा 42 आणि आपला carry 2. So 42 plus 2 44, right. So here is 44 and minus minus is plus. Okay. So our last example is minus 7 multiply 15. So 15 7 जा 105, 15 7 जा 105. आता इथं बघा, हा निगेटिव्ह मध्ये, हा पॉझिटिव्ह मध्ये. सो निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय होत असतो, निगेटिव्ह, त्यामुळे आपला आन्सर येणार negative. Okay, so I hope all of you understand what I write here and the multiplications here. Okay, so we will meet next video. Till then, thank you so much.